आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणीत 30 जानेवारी 2025 रोजी मास ग्रुप तर्फे रुतिका बेन प्रेरणा उत्सवाचं आयोजन, प्रकाश भाई शहा यांनी दिली माहिती. आपल्या सर्व सांसारिक सुखाचा त्याग करत परमेश्वराच्या चरणी लीन होत आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घालणं आजच्या आधुनिक युगात अतिशय कठीण काम. पण या सर्व गोष्टीवर मात करत जैन धर्मीय मिमिक्षू रुतिकाबेन राजेंद्र कुमार मेहता यांनी हे महाकठीण काम स्वीकारलं असून मास ग्रुप संचलित सौ वैशाली पारेख सेवार्थ दवाखान्यातर्फे दिनांक 30 जानेवारी रोजी मिमिक्षू रुतिकाबेन यांचं जल्लोषी स्वागत केलं जाणार आहे. अवघी 23 वर्ष असलेल्या निपाणीच्या सुपुत्री मिमिक्षू ऋतिका यांनी वकिलीचं शिक्षण पूर्ण करत आपली प्रॅक्टिस चालू केली होती. पण जीवनाच्या एका वळणावर त्यांना असं वाटलं की या सांसारिक सुखाचा त्याग करत आपण जैन धर्मियात अतिशय पवित्र असलेली दीक्षा घेऊन आपण साध्वी होण्याचा मानस व्यक्त केला. पण सांसारिक सुखाचा त्याग करत त्यांनी स्वीकारलेला मार्ग अतिशय खडतर व महाकठीण असून आम्हा सर्व जैन धर्मियांसाठी ही अभिमानाची व अतिशय प्रेरणादायी बाब असल्याचं मत मास ग्रुपचे अध्यक्ष श्री प्रकाश भाई शहा यांनी व्यक्त केले. ते आज पत्रकार परिषदला संबोधित करताना बोलत होते. उपस्थित सर्वांचं स्वागत मास ग्रुपचे मीडिया प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते प्रतीक शहा यांनी केलं. पुढे बोलताना शहा म्हणाले की आपली वकिलीची परीक्षा पास होऊन सर्व भौतिक सुखाचा उपभोग घेताना मिमिक्षू ऋतिका यांना या सर्व गोष्टीचा त्याग करत दीक्षा घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांच्या आई वडिलांना देखील खूपच आनंद झाला व त्यांनी कोणत्याही भौतिक सुखाचा विचार न करता आपल्या मुलीस दीक्षा घेण्याचा सल्ला दिला. आणि ऋतिकाचे वडील हे आमच्या विश्वस्त मंडळात असल्यामुळे आमच्या मास ग्रुपला देखील त्यांचा अभिमान आहे. गुजरात येथील संकेश्वर पुरम येथे 25 मे रोजी तिला प्रत्यक्ष दीक्षा दिली जाणार असून जैन धर्मीयांच्या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये निपाणीतील पहिली सुपुत्री ही दीक्षा घेणार असल्यामुळे निपाणी व परिसरामध्ये साध्वी होणाऱ्या ऋतिकाबेन यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या पवित्र उत्सवात आमच्या ग्रुपचे देखील योगदान असावे. या निमित्त या कार्यक्रमाचं नियोजन असल्यामुळे दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी मास ग्रुपतर्फे ऋतिकाबेन प्रेरणा उत्सवाचं आयोजन केल्याचं पुढे सांगितलं. प्रेरणा उत्सवाची सुरुवात बाईक रॅलीने होणार असून बाईक रॅली छत्रपती संभाजी महाराज चौकापासून अशोकनगर, चन्नम्मा सर्कल, कोटीवाले कॉर्नर, नेहरू चौक या मार्गे होत जैन बस्तीमध्ये बाईक रॅलीची सांगता झाल्यानंतर तेथे त्यांचा मास ग्रुपतर्फे सन्मान करण्यात येणार असून त्यानंतर सर्वांसाठी प्रीती भोजनाची व्यवस्था ग्रुपतर्फे करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी सतीश वखारिया, मिलिंद मेहता, राजेश शहा, मणिपाल शहा, सूरज राठोड, जवाहर भाई शहा, सुनील स्वामी, वैभव कंगळे, प्रदीप माने, राहुल कोठारी, बसवराज जडी, रितेश शहा, सुजल मेहता उपस्थित होते.
अध्यक्ष माननीय प्रकाशभाई शहा, तसंच डॉक्टर सौ वैशाली व डॉक्टर विलास पारिक, महावीर आरोग्य सेवा संघाचे उपाध्यक्ष माननीय सतीशभाई वखारिया, तसंच संस्थेचे जे मेडिकल कमिटी म्हणून जे काम पाहते ते राजेश भाई शहा, रितेश शहा व माझे सहकारी सूरज राठोड, त्याचबरोबर जवाहर भैया, सुजित स्वामी, संदीप माने आणि आलेल्या इथं उपस्थित सर्व पत्रकारांचं मी महिपाल भैया, महिपाल शहा, त्याबरोबर आलेल्या इथं उपस्थित सर्व पत्रकारांचं मी डॉक्टर सौ वैशाली व डॉक्टर विलास पारिक, महावीर आरोग्य सेवा संघ सेवा दवाखाना आणि इथे उपस्थित असलेल्या संदीप माने यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषद घेण्याच्या मागचं कारण आपल्या निपाणी भागातील जे आमच्या दवाखान्याचे विश्वास राजू मेहता यांची कन्या मुमुक्षु कुमारी रितिका बेन हे दीक्षा घेतलेत, म्हणजे दीक्षाचा मुहूर्त झाला आहे आणि दीक्षा घेण्यात येणार आहे. त्यामुळं ह्या कार्यक्रमाला जस्ट त्यांचं 26 तारखेला संकेश्वरपुरम इथं मुहूर्त झालेला आहे आणि तो मुहूर्त 25 मे 2025 रोजी त्यांना संकेश्वरपुरम इथंच दीक्षाचा मुहूर्त मिळालेला आहे. त्यामुळं आज निपाणी नगरीला व जैन समाजाला आनंदाची बाब आहे की किमान 50 वर्षानंतर ही प्रथम 23 वर्षाची मुलगी ही दीक्षा घेणार आहे. त्यामुळं पुढची सगळी माहिती संस्थेचे अध्यक्ष प्रकाश भैया देतीलच. त्याबरोबर इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा अतिशय मनापासून डॉक्टर सौ वैशाली व डॉक्टर विलास पारिक, महावीर आरोग्य सेवा संघच्या वतीनं मी प्रतीक तुमचं अतिशय मनापासून स्वागत करतो आणि मी संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रकाश भैया यांना विनंती करतो की आपण पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा ह्या सांगावी.
तिथे सर्वांचं स्वागत. आज खूप दिवसांना पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली, ते सुद्धा दवाखान्यातर्फे. बरेच दवाखान्यातनं तुम्ही आजपर्यंत कॅम्पसाठी पत्रकार परिषद बघितली, अनेक पेशंटच्या ह्याच्यासाठी बघितली, पण आजचा हा एक आगळावेगळा प्रसंग जो जैन धर्माच्या इतिहासामध्ये 50 वर्षाच्या कारकिर्दीनंतर प्रथमच येत आहे. आमच्या दवाखान्याचे विश्वस्त राजू मेहता, सुजल मेहता व त्यांची पत्नी शेफालीबेन यांची सुकन्या मुमुक्षु रितिकाबेन हे दीक्षा ग्रहण करण्याचं फिक्स केलेलं आहे.
मुमुक्षी नाव आहे का रितिकाबेन नाव आहे?
मुमुक्षु हे तिला एक दीक्षा घ्यायच्या अगोदर मिळालेली उपाधी असते. तिचं नाव आहे रितिकाबेन राजेंद्र कुमार मेहता. आज ती स्वतः LLB होऊन वकिली व्यवसायामध्ये अत्यंत अत्युच्च मार्कानं पास झालेली आहे. आपल्या शैक्षणिक शिक्षणानंतर तिनं आपल्या व्यवसायाची 1 वर्ष ते 1.5 वर्षापर्यंत वकिलीचा प्रोफेशनल हे सुद्धा तिनं स्वतः केलं. त्यानंतर ह्या दवाखान्यामध्ये सुद्धा तिचं खूपसं जाणं येणं होतं. पारिवारिक संबंध, विश्वस्ताचे संबंध यामुळं दवाखान्याची तिची आमची अत्यंत स्नेहपूर्वक वाटचाल होती आणि त्या वाटचालीमध्ये तिचं एक धर्माबद्दलचं प्रेम दिवसेंदिवस वाढत गेलं. दीक्षा घेणे म्हणजे जैन धर्मातील दीक्षा म्हणजे थोडक्यामध्ये संन्यास घेणं आणि जैन धर्मातील दीक्षा ही अत्यंत सर्व धर्मापेक्षा अवघड अशी दीक्षा असते. आज 50 वर्षाचा इतिहास ज्यावेळी ह्या सुवर्ण क्षणाला या दवाखान्यातील विश्वस्ताची मुलगी दीक्षा घेते, त्यासाठी आपण गेल्या 4 दिवसापूर्वी गुजरात येथे तिच्या दीक्षा ग्रहणचा मुहूर्त फायनल झाला. त्या मुहूर्त फायनल झाल्यानंतर निपाणी नगरीमध्ये प्रथमच ती प्रवेश करत आहे 30 तारखेला सकाळी 8:15 वाजता. तिचे जोरदार स्वागत करून तिची ही यशाची कहाणी, संसार सोडून संन्यासामध्ये कशा रीतीनं तिचं परिवर्तन झालं हे ऐकण्याचा एक छोटासा कार्यक्रम दवाखान्यातर्फे महावीर आरोग्य सेवा संघातील सर्व विश्वस्त यांनी स्वखर्चाने हा एक आगळा वेगळा कार्यक्रम निपाणीच्या इतिहासात प्रथमच आयोजित केलेला आहे. तिची भव्य मिरवणूक, तिचे स्वागत, स्वागतानंतर भोजनाचा कार्यक्रम, अशा रीतीने या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. ऋतिकाबेनबद्दल थोडक्यात सांगावायचं झाल्यास मेहता घराण्यातील ही मुलगी अत्यंत लहानपणापासून कधीही धर्मापर्यंत पोहोचलेली नव्हती, पण ज्यावेळी तिला धर्म आणि धर्मातील माहिती आणि धर्माबद्दल निष्ठा ह्या गुरुजनांनी किंवा आमच्या साधू संतांनी तिला दिली, त्यावेळी तिचं परिवर्तन झालं आणि आपण या संसाराचा त्याग करून संन्यास घ्यावा म्हणजे जैन धर्माची दीक्षा घ्यावी. आणि महावीरांचं जे तत्व आहे की आपण या संसारातून मुक्त होऊन मोक्ष मार्गाला जायचं, ते तिनं धारण केलं. तिची कठोर तपस्या, तिनं या 1 वर्ष ते 1.5 वर्षात धार्मिक जैन धर्माचे अनेक ग्रंथ, अनेक अभ्यास, विविध क्षेत्रात तिनं खूपसं प्रावीण्य मिळवून स्वतः सिद्ध केलं की मी दीक्षा घेऊ शकतो.
असं जैन धर्मातील दीक्षा घेणं हे खूप अवघड आहे, सगळ्यांना मिळत नाही. त्याच्या मागची खूप मोठी प्रयास आहे, त्याच्या मागची खूप मोठी तपश्चर्या आहे. आज निपाणी चंद्रप्रभ बावन जिनालय हे एक शतकोत्तरी म्हणजे 125 वर्षाचा त्याला इतिहास आहे. या 125 वर्षाच्या इतिहासात 50 वर्षापासून एकही दीक्षा झालेली नाही. आजची युवा पिढी, आजचे पालक आणि आजची ही सर्व समाजरोपक असणारी प्रेरणा यातून एक दीक्षा समाजातून घडणं हे निपाणीसाठी, निपाणीच्या जैन धर्मासाठी खूप मोठी, खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. आणि त्यातून ही सुकन्या आमच्या दवाखान्यातील विश्वस्तांची मुलगी आहे. दवाखान्यातनं हा कार्यक्रम करून तिला एक प्रकारचं अनुमोदना करावं, तिला प्रेरित करावं, तिनं केलेलं कार्य समाजापर्यंत कशा रीतीनं पोहोचतं याचा अभ्यास करण्यासाठी, याचं स्वागत करण्यासाठी आज आम्ही 30 तारखेची ही मिरवणूक करून तिचं स्वागत करून मोठमोठे तप करत आहे. ज्या तपाच्या साधनेमध्ये ती अनेक उपवास करते. त्यानंतर तिचा धार्मिक अभ्यास, तिच्या प्रेरित शिक्षणातून म्हणजे LLBतून या संयमी जीवन म्हणजे संन्यासी जीवनाकडे कशा रीतीने तिनं तिचं आकर्षण झालं किंवा तिनं कशा रीतीनं यामध्ये प्रवेश केला याची थोडक्यात माहिती या कार्यक्रमात 30 तारखेच्या सर्वांना दिली जाईल. तिचा प्रेरणा उत्सव आहे, हा आनंदोत्सव आहे निपाणी समाजाच्या दृष्टीने, निपाणीतील जैन समाज आणि इतर समाजाच्या दृष्टीने सुद्धा हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. याला ॲक्च्युली आनंदोत्सव म्हणता येतो आणि प्रेरणा उत्सव पण म्हणता येतो, कारण यातून लोकांना प्रेरणा घेण्यासारखं आहे. दवाखान्याच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही की एक असा कार्यक्रम करावा लागेल, पण आमच्यासाठी आणि आम्हाला सर्वांच्या विश्वासांच्यासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. स्वतः सर्व विश्वस्तांनी दवाखान्याचा एकही पैसा न वापरता स्वखर्चाने, स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशनने ही सर्व आयोजना केलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, रितिकाबेन राजेंद्र कुमार मेहता ही येत्या 30 तारखेला दीक्षेचा म्हणजे संन्यासाचा मुहूर्त घेऊन निपाणी नगरीमध्ये प्रथम प्रवेश करत आहे. तिचं जोरदार स्वागत या समाजातून आणि इतर समाजातून सुद्धा होणार आहे. तुम्ही सुद्धा सर्वांनी हा सोहळा प्रत्यक्ष बघण्यासाठी उपस्थित राहावं.
एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपले.
आहे की जर आपल्याला मोक्ष पाहिजे असला तर दीक्षेशिवाय किंवा संयम जीवन घेतल्याशिवाय मोक्ष मिळत नाही. आणि हा संयम जीवन घेण्याचा एक मोठा काम रितिकाबेन यांनी केलेलं आहे. आणि ह्या रितिकाबेनने जे संयम जीवनाचा मार्ग स्वीकारलेला आहे त्याचा मोठा आनंदोत्सव आपण महावीर आरोग्य सेवा संघ सेवार्थ दवाखाना मार्फत आपण करणार आहोत. आणि त्यासाठी आपण हे पत्रकार परिषद बी घेतलेली आहे की ह्या माध्यमातून सर्व समाजाला सुद्धा ह्या जैन धर्म म्हणजे काय किंवा मोक्ष कसा मिळवला जातो याची माहिती घेण्यासाठी आपण हा पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.
30 तारखेला प्रथम नगर प्रवेश तिचा रोटरी क्लबच्या गेटजवळ होईल. तिथून बाईक रॅलीनं तिला अक्षय दोशी यांच्या वखारीपर्यंत बाईक रॅलीनं आणलं जाईल. तिथून तिची मिरवणूक सुरू होईल. तिथून
टायमिंग सकाळ टायमिंग
सकाळी 8:15 वाजता ही मिरवणूक सुरू होईल. त्यानंतर अशोकनगर मार्गे Channamma circle, Channamma circle Kothiwale corner आणि आपल्या जैन मंदिरामध्ये ही मिरवणूक समाप्त होऊन तिचा जो गौरव आनंदोत्सव आहे तो तिथे साजरा केला जाईल. त्या मंदिराच्या सभागृहामध्ये, मंदिराच्या उपाश्रयामध्ये. आणि त्यानंतर हा जेवणाचा कार्यक्रम आहे. खूप आगळा वेगळा कार्यक्रम आहे. तुम्ही सुद्धा सर्वांनी हजर राहावं. आनंदाचा कार्यक्रम असतो. थोडक्यामध्ये तिची जीवनशैली, तिची कहाणी, कशा रीतीनं ती या संन्यासासाठी प्रवृत्त झाली ते तिचे सुद्धा चार शब्द आणि तिच्या ह्या आनंदोत्सवासाठी समाजानं कशा रीतीनं प्रेरणा घेतली, समाज काय, समाजाचं मत काय आहे, या सर्व गोष्टीचं यामध्ये विविध विषयावर चर्चा होईल. आणि तुम्हाला दुसरे काय प्रश्न असले तर विचारू शकता.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.